अरे रे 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 शिट.
6 वाजता निघायचं होतं, 6:30 होऊन गेलेत, नो प्रॉब्लेम. शिवसकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण प्रवास करणार आहोत कणकवली टू नरसोबाची वाडी आणि नरसोबाची वाडी करून झाल्यानंतर तिथूनच 2 किलोमीटर पुढे असलेला कुरुंदवाड घाट हा सुद्धा बघणार आहोत.
ओके, सूर्य फारच वर आलाय, कालू पण रेडी आहे आणि मी लेट झालेलो आहे, नो प्रॉब्लेम. चलो ओके, तर मित्रांनो मी आता पोहोचलो आहे कणकवलीमध्ये. घरून थोडंसं पुढे आलोय आणि आता इथून म्हणजे कणकवलीवरून नरसोबाची वाडी मला अंतर दाखवतं 155 किलोमीटर, म्हणजे 3 तास 27 मिनटं. इथून राधानगरी 39 किलोमीटर आणि आपल्याला खूप प्रवास करायचा आहे. तर आजची जी राईड करतो ना मित्रांनो, ही राईड अचानक ठरलेली होती. मला या आठवड्यातसुद्धा कुठेही जायचं नव्हतं, कारण ऊन प्रचंड असतं, मे महिन्याचे दिवस आहेत, ऊनही जास्त असतं, तितकं ट्रॅफिक असतं, लोकांची येण्या जाण्याची खूप गडबड असते. यामध्ये ना मी विचार केलेला की हा महिना आता राईड बंद ठेवावी, जे काही व्हिडिओ बनवायचे आहे तेच एडिट करून अपलोड करावे असा मी प्लॅन केलेला, त्यामुळे गप्प होतो. मात्र अचानक समजलं की सोमवारी सुद्धा आपल्याला सुट्टी आहे, त्यामुळे असे 3 दिवस फुकट जाणे आपल्याला परवडणार नाही आहे. त्यामुळे मी रात्री अचानक प्लॅन केला की आज आपण नरसोबाची वाडी हा प्रवास करायचा आणि रात्री प्लॅन केला, आज राईड चालू झालेली आहे. हा समोरचा सीन बघा मित्रांनो, काय खतरनाक दिसते ना. 1-2 फोटो काढतो आणि इंस्टाग्रामला अपलोड करतो. इंस्टाग्रामला फॉलो केला नसेल ना तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की फॉलो करा आणि असे सुंदर सुंदर फोटो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, हाच तो पॉईंट आहे मित्रांनो. ह्या पॉईंटवरून ना तुम्ही इथे आल्याच्या नंतर इथून जर तुम्ही राईट साईडला बघाल ना, बरोबर माझ्या बोटाच्या समोर, तर तिथे एक धबधबा दिसतो आणि हा धबधबा ना स्पष्ट दिसतो, मोठा धबधबा आहे. तिथे जाण्यासाठी रस्ता कुठून आहे माहीत नाही. गेली 3 वर्ष मी इथून त्या धबधब्याला बघतोय, मात्र यावर्षी मी तो धबधबा व्यवस्थित पुढे जाऊन पाहणार आहे आणि व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. आता इथून तिथे जाण्यासाठी रस्ता कसा आहे, कुठून जातो मला काही माहिती नाही आहे. मात्र ज्या दिवशी मी तिथे जाण्याचा प्लॅन बनवेन ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन तो सुंदर असा वॉटरफॉल, तिथे जाण्याचा रस्ता, सगळं काही. मित्रांनो यावर्षी ना बरेच प्लॅन करून ठेवले आहे. पावसामध्ये बऱ्याच धबधब्यांची लिस्ट काढून ठेवली आहे. ट्रॅकिंगचे व्हिडिओ येणार आहे, धबधब्यांचे व्हिडिओ येणार आहेत, नदींचे व्हिडिओ येणार आहेत, सुंदर सुंदर ठिकाणांचे व्हिडिओ येणार आहेत. बरंच काही या पावसामध्ये मी प्लॅन करून ठेवला आहे. मित्रांनो तुम्ही जर चॅनल नवीन असाल, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा.
मजा येणार आहे यावर्षी. तर मित्रांनो 8 वाजून 39 मिनिटं झालेत आणि मी आता पोहोचलोय राधानगरीमध्ये. आज राधानगरीचा बाजार आहे, रविवार आहे ना, रविवारचा आठवडा बाजार असतो इथे. मात्र संध्याकाळचा हा सगळा रस्ता भरलेला असतो, म्हणजे बाजार असल्यामुळे संध्याकाळची लोक येतात. दुकानं वगैरे जास्तीत जास्त संध्याकाळचीच लागतात. आमच्याकडे सकाळपासून चालू असतात ना, इथे संध्याकाळचं जास्त असतं. हे भेंडी टाकल्या. ओके, मला असं वाटलेलं की लास्ट टाइम मी खिद्रापूरला ज्या रस्त्याने गेलो ना त्याच रस्त्याने मला या टायमिंगला सुद्धा जायचं आहे असं मला वाटलेलं. मात्र बाळूमामांच्या पुढे थोडंसं आल्याच्या नंतर ना गुगलने रस्ता बदलला आहे, एक वेगळा रस्ता. म्हणजे या रस्त्याने मी आतापर्यंत कधी गेलो नाही, हा नवीन रस्ता मला दाखवला आहे गुगलने. आता त्या रस्त्याने मी चाललो आहे आणि इथून आपल्याला 70 किलोमीटर अजून प्रवास करायचा आहे. रस्ता तसा आतापर्यंत व्यवस्थित दिसतोय, पुढचा रस्ता मला माहीत नाही. हा रस्ता आहे मुरगुंड रोड. मित्रांनो खरं सांगू, जेव्हापासून मी रायडिंग चालू केले, जेव्हापासून मी ट्रॅव्हलिंग चालू केले, फिरतोय, तेव्हापासून ना रस्त्याचा अनुभव म्हणा, लोकांचा अनुभव म्हणा, वेगवेगळं नवीन नवीन पाहायला मिळतंय. प्रत्येक राईडला काही ना काहीतरी नवीन पाहायला मिळतं. डौल मोराच्या बाणाचा रगौर माना, क्या बात आहे यार. मेंढ्यांच्या कळपामध्ये नंदी महाराज. आ हा हा, अरे कुत्रे बघा कसले आहेत ते. तर मित्रांनो इथून आता कागल 9 किलोमीटर आहे. मात्र ही लोक काय या घाण पाण्यात आंघोळ करतात काय माहिती. विचार करा मित्रांनो, आपल्याकडे जे पाणी आहे ते इतके सुंदर पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये आम्ही आंघोळ नाही करत. मात्र ही लोक बघा, इतकं घाण खदूळ पाणी आहे, बाजूलाच म्हशी आंघोळ करतायत, कपडे धुतायत आणि ही लोक आंघोळ करतात आणि अशा घाण पाण्यामध्ये ही मजा मारतायत. तर आपण किती सुखी आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री जयसिंगपूर 23 किलोमीटर, कुरुंदवाड 8 किलोमीटर. चला इथे आता कुठेतरी गाडी पार्क करूयात. हा ओके. तर मित्रांनो 11 वाजून 29 मिनिटं झाली आहेत आणि इथे बघताना ना एवढी प्रचंड गर्दी दिसते. मला वाटत नाही सगळं आज व्यवस्थित पाहता दाखवता येईल, बट बघूया. आज रविवार आहे, सुट्टीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे ना प्रचंड गर्दी. पार्किंग झोन तर पूर्ण झालाय, फुल झालाय, अजून गाड्या येत आहेत. नाही काय नाही, चल.
चला तर मंडळी, आपलं दर्शन झालंय, पण काळूची अवस्था बघा, कसला धुळा उडलाय. संपूर्ण रस्त्यामध्ये जितका काय धुरळा असतो ना तो सगळा घेत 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 मी इथपर्यंत आलाय आणि तोच धुरळा घेत घेत आपल्याला परत जायचंय. गाडी पार्क केली. गाडी पार्क केल्याच्या नंतर आतमध्ये जाण्याआधी बाहेरचं सगळं शूट करत आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्याच्या नंतर कॅमेरा बाहेर काढला. कॅमेरा बाहेर काढताच भटजी काका आले, म्हणतात नाही नाही, इथे कॅमेरा बाहेर काढायलाच अलाउड नाही आहे, शूट वगैरे काही करू नकोस, असं त्यांच्या भाषेत ते काय बोलायला लागले. म्हणजे त्यांची एक टोन असते ना भटजी काकांची, त्या टोनमध्ये ते बोलायला लागले. म्हटलं ठीक आहे, मग कुठे काय करू शकतो? ते म्हणाले खालच्या भागामध्ये कुठेही तू शूट करू शकत नाहीस. दर्शन घेतलं आणि नंतर मग आजूबाजूला सगळा फेरफटका मारला, सगळा परिसर बघून घेतला आणि जिथे जिथे चोरून चोरून जिथे शूट करता आलं ना तिथे मी चोरून चोरून व्हिडिओ बनवला आहे आणि तो तुम्ही आता बघितलाच.
आता 1 वाजून 35 मिनिटं झाली आहेत आणि आता सगळा हा परिसर बघून झाला आहे. आता याच्याच बाजूला असलेला कुरुंदवाड घाट, तिथे संताजीराव घोरपडे यांची समाधी आहे, ती समाधी बघूया, तो सगळा परिसर बघूया. तिथे एक सुंदर असं मंदिर आहे आणि एक वैशिष्ट्य आहे, ते सगळं बघूयात आणि त्यानंतर आपण घरी जाऊयात.
एक छोटासा काही सेकंदाचा असा सीन घेण्यासाठी ते तिथे मंदिर आहे, तो सगळा असा वळसा मारत त्या समोरच्या ब्रिजवरून, या गावातून, या अशा रस्त्यातून मी इथे आलो आणि तो काही सेकंदाचा सीन शूट केला. ही स्मशानभूमी आहे, हे जुनं ब्रिज आहे आणि नवीन ब्रिज ते आहे. आपण जाताना त्या नवीन ब्रिजवरून पुढे गेलेलो, आता परत रिटर्न जातोय तर ह्या जुन्या ब्रिजने. पण हे जुनं ब्रिज मात्र इथे खचलेलं आहे. बापरे, हा लोक आहेत त्यामुळे आरामात जाता येतं, काही घाबरायची काही कारण नाही आहे. ओके, काय मासे विसे मिळालं की नाही? ही समोर कृष्णा नदी आहे, जे आता आपण बघितलं ना नरसोबाची वाडीचं जे मंदिर आहे ते समोर आहे, त्याच्याच बाजूला तिकडे पिवळासा भाग दिसतोय ना, तिथे आता आपल्याला जायचं आहे. मगाशी या रोडने सरळ पुढे गेलेलो आणि नरसोबावाडीला गेलेलो. आता आपल्याला जायचं आहे जिथे संताजी घोरपडे यांची समाधी आहे ना, त्यासाठी हा रोड आहे. 1 वाजून 47 मिनटं झाली आहेत आणि मी पोचलो आहे कुरुंद घाट, म्हणजे जिथे संताजीराव घोरपडे यांची समाधी आहे ना तिथे. आता इथे गाडी पार्क करण्यासाठी व्यवस्थित जागा आहे, इथे गाडी पार्क करतोय. इथून पुढे जाऊयात, सगळा तो परिसर बघूयात आणि विशिष्टपूर्ण असलं ते गणपतीचं मंदिर सुद्धा बघूयात.
तर मित्रांनो, आता मी आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. इथे आल्याच्या नंतर जबरदस्त वाटलं. संपूर्ण मंदिर हे दगडात कोरलेलं मंदिर आहे, संपूर्ण दगडी बांधकामाचं मंदिर आहे. ह्या मंदिराच्याच मागच्या साईडला ना गाडी पार्क करता येते. गाडी पार्क करून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही साईडला मंदिरं मिळतात आणि महादेवाच्या मंदिराच्या बरोबर
समोरच तो दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपण पुढे जाऊयात. कृष्णा नदीच्या काठावर तिथे एक मंदिर आहे, संताजी घोरपडे यांची समाधी आहे, ती बघूयात आणि नंतर
परतीचा प्रवास. तर मित्रांनो, या दरवाजात आल्याच्या नंतर ना आपल्याला एका साईडला ना इथे नंबर्स असे लिहून ठेवलेले दिसतात. हे नंबर आहेत या कृष्णा नदीच्या पाण्याची लेवल, म्हणजे पाणी कितपर्यंत आलं याची लेवल इथे लिहून ठेवली आहे. या नंबरची शेवटची खुणा ना त्या एका शेवटच्या दगडावर आहे. म्हणजे विचार करा या कृष्णा नदीला किती पूर येतो आणि त्या पुराचं पाणी किती असेल. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या संगम पॉईंटवर हा कुरुंदवाड घाट स्थित आहे. याच कुरुंदवाड घाटामध्ये आपले छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमधील मराठा सैन्याचे सरसेनापती संताजीराजे घोरपडे यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. मेन दरवाजातून बाहेर आल्याच्या नंतर ना बाजूलाच हे आहे ते गणपतीचं मंदिर आणि या गणपतीच्या मंदिराच्या बाजूलाच या एका दगडामध्ये एक होल दिसतो आपल्याला. हा एकदम होल आरपार आहे. इथून आपण आतमधला भाग बघू शकतो. हा सरळ आरपार आहे, पण या होलातून शंखाचा आवाज येतो, जसं तुम्ही आता बघितलात. मी 2-3 वेळा ट्राय केलं पण नाही वाजला. सो परत एकदा ट्राय करतो आणि इथून मग निघूया. आपला काही शंख वाजलेला नाहीये, पण तिथे जो मित्र आले ना त्यांचा शंख वाजला. चला तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे परतीच्या प्रवासाची. संपूर्ण कुरुंदवाड घाट बघून झाला, सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची समाधी बघून झाली, सगळी मंदिरं बघितली, हा सगळा परिसर बघितलाय. आता वाजतायत 3 वाजायला 15 मिनिटं बाकी आहेत. सो हळूहळू जाऊयात आपण परतीच्या प्रवासाला. संपूर्ण तो सगळा परिसर बघून झाला. थोडा वेळ तिथे आलो जिथे गाडी मी पार्क केलेली. सो विचार करत होतो कोणत्या मार्गाने जायचं, आलो त्या मार्गाने जायचं की Kolhapur करून मग जायचं.
तर मित्रांनो आता वाजले आहे 4:23. समोर जो रस्ता बघताय, एक इकडे जातो एक इकडे जातो. असा विचार करतोय की परत एकदा प्लॅन चेंज करावा. मी मगाशी म्हटलं की Kolhapur मार्गे घरी जाऊयात, पण आता परत एकदा प्लॅन चेंज करतोय. ज्या मार्गाने मी आलो ना त्याच मार्गाने मी घरी जातो, कारण Kolhapur मार्गे गेलं तर मध्ये मध्ये ट्रॅफिक मिळणार आहे आणि ज्या मार्गाने मी आलो त्या मार्गाने जर मी गेलो ना तर ट्रॅफिक मिळणार नाही आहे. सो ज्या मार्गाने आलो त्याच मार्गाने आपण रिटर्न जाऊयात. मित्रांनो बराच वेळ झाला, समोर जो स्प्लेंडरवाला चाललाय ना त्याला बघतोय मी. त्याची गोष्ट अशी आहे की त्याने एका हातात ना आपली छोटी मुलगी पकडली आहे जी पूर्णपणे झोपली आहे आणि एका हाताने गाडी चालवते. खूप वेळ झाला याला अशाच कंडिशनमध्ये गाडी चालवताना बघतोय आणि ही सगळी जी कंडिशन आहे ना, म्हणजे या पद्धतीने हा गाडी चालवतोय ना, हे खूप डेंजर आहे, खूप डेंजर. तर मित्रांनो 5 वाजून 11 मिनिटं झालेली आहेत आणि मी पोचलो आहे आदमापूरला. धन्यवाद बाळूमामा, धन्यवाद देवा. अशा सुंदर सुंदर राईड माझ्या आयुष्यात रोज येऊ दे, रोज.
तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की अचानक मध्येच असं पाणी आणि बैल वगैरे कुठे काय दाखवायला लागला, तर ना थोडीशी मान दुखायला लागली म्हणून गाडी तिथे पार्क केली आणि हे पाणी बघायला इथे थांबलो. तर इथे थांबल्याच्या नंतर बैल आले, बैलांनी पाणी प्यायला वगैरे ते सगळं बघितलं, शूट केलं. आता थोडा वेळ आणि थोडा वेळ बसतो आणि त्यानंतर निघूया.
6 वाजून 1 मिनिटांनी मी आता पोचलो आहे राधानगरीमध्ये. सकाळी जेव्हा मी इथून गेलेलो ना तेव्हा बाजार बसत होता, म्हणजे व्यापारी लोक आपली दुकानं लावत होती. आणि आता इथून जातोय तर बाजार पूर्णपणे भरलाय. समोर तुम्ही तर बघू शकता. 10 रुपये, 10 रुपये टमाटे मिरची, 10 रुपये वडा, 10 रुपये वडा. क्या बात है. मिरची घ्या, टमाटे घ्या, कोथिंबीर घ्या, आलू घ्या, लसूण घ्या. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. दाजीपूर ह्या सगळ्या पट्ट्यात आल्याच्या नंतर ना वातावरण एकदम थंड होऊन जातं, जबरदस्त वाटतं. असं वाटतं की इथे काही वेळ ना बसून राहावं. अरे रे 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 रे, shit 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 shit. नाही नाही, आहे आहे आहे. तरी म्हणतोय मी एवढा स्पीडमध्ये आलोय गाडी घेऊन फक्त आणि फक्त टाइम स्लॅब घेण्यासाठी, आणि मला वाटलं सूर्यास्त झाला की काय.
ओके, तर मित्रांनो पूर्णपणे सूर्यास्त झालेला आहे. थोड्या वेळात अंधार पडेल कारण आता वाजतायत 7 वाजून 18 मिनिट. सो आजचा हा व्हिडिओ मी अशा या सुंदर ठिकाणाहून एंड करतोय, कारण पुढे जाऊन दाखवण्यासारखं काहीच नाही आहे आणि आता पुढे घरी जाऊन मस्तपैकी व्हिडिओ एडिटिंग करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.